वाक्षेवाडी तालुका आटपाडी येथे यात्रेमध्ये आयोजित कार्यक्रमामध्ये झालेल्या किरकोळ वादाच्या घटनेला गंभीर स्वरूप प्राप्त झाले. यानंतर होणाऱ्या तणावाला रोखून गावाच्या शांततेसाठी तोडगा काढत आमदार गोपीचंद पडळकर यांनी संपूर्ण गावाला स्नेहभोजन देत वादाला पूर्णविराम दिला. वाक्षेवाडीची यात्रा गेल्या काही दिवसांपूर्वी पार पडली. यावेळी आयोजित करण्यात आलेल्या सांस्कृतिक कार्यक्रमात गावातीलच एका लहान मुलगी नृत्य सादर करत होती. यावेळी गावातीलच एका मळ्यात राहत असणाऱ्या काही तरुणांनी आक्षेपार्ह हावभाव व हातवारे केल्याने वादाचे रूपांतर भांडणात झाले. यावेळी सांस्कृतिक कार्यक्रम कसा तरी पार पडला, मात्र यात्रेच्या पुढील कार्यक्रमावर परिणाम झालाच. शिवाय मानपानाच्या गोष्टींवरूनही वाद निर्माण झाला होता. यावेळी किरकोळ भांडणाचे रूपांतर मोठ्या भांडणामध्ये झाले. एका गावात लोकांमध्ये एका किरकोळ घटनेने होत असणारी भांडणे व त्यातून निर्माण होणारे गट रोखण्यासाठी प्रयत्न व्हावेत, त्यांच्यात मनोमिलन व्हावे यासाठी आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेला प्रयत्न यशस्वी झाला. स्नेहभोजनातून त्यांनी दोन्हीकडील वादावर पडदा टाकला, तसेच वाद मिटल्याचे जाहीरही केले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि Agrani News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.